नमस्कार आपल्या सगळ्यांचे सोशल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत चला वळूया तर एका नवीन बातमीकडे आजची बातमी धुळे शहराजवळील अवधान एम आय डी सी मध्ये बनावट पनीर तयार करण्याचा कारखाना सुरू असल्याची गुप्त माहिती स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेला मिळाली होती या माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेच्या पथकाने छापा टाकून या ठिकाणी या बनावट पनीर तयार करणाऱ्या कारखान्यावर कारवाई केली असून जवळपास अडीचशे ते 300 किलो बनावट पनीर जप्त करण्यात आले आहे जवळपास या कारवाईत 60 हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे विशेष म्हणजे हा कारखाना सुरू करण्यासाठी शासनाची कुठलीही परवानगी घेण्यात आलेली नसून पनीर तयार करण्यासाठी वापरण्यात येणारे विविध घटक हे देखील अतिशय निकृष्ट दर्जाचे असल्याचे समोर आल्याची माहिती दुग्ध व्यवसाय विकास अधिकारी अमित पाटील यांनी दिली आहे एम ब्लॉक परिसरामध्ये एका पत्र्याच्या शेडमध्ये बनावट पनीर बनवण्याचा कारखाना सुरू असल्याची गोपनीय माहिती मिळाली स्पॉटवर जाऊन खात्री केली असता त्या ठिकाणी मशिनरीज दूध त्याच्यानंतर पनीर बनव त्यांनी बनावट पनीर बनवण्यासाठी जे मटेरियल आहे त्याच्यात केमिकलचे ड्रम त्याच्यानंतर पावडर वगैरे तिथे मिळून आले त्याची खात्री करण्यासाठी आम्ही तात्काळ फूड अँड ड्रग्जच्या अधिकारी तसेच पशुवैद्यकीय अधिकारी यांना पाचारण केले फूड अँड ड्रग्जच्या अधिकाऱ्याने त्या ठिकाणी त्याचे सॅम्पल वगैरे घेतलेले आहेत लॅबोरेटरीमध्ये चेक केल्यानंतर पुढील कारवाई करण्यात येईल या ठिकाणी आम्हाला जे पनीर मेकिंग हा कारखाना आहे एम आय डी सीमध्ये तर या ठिकाणी आम्ही पाहिलं असता या ठिकाणी आम्हाला पनीर बनवलेलं आढळलं एल सी बीच्या टीमने आम्हाला सांगितलं होतं की इथे ते असं असं आहे आम्ही तपासून केली कागदपत्रांची तपासणी केली तर यांना मुळामध्ये फुडंटचं लायसन्सची सध्याला अजून परमिशन मिळालेली नाही आहे तरीसुद्धा त्यांनी तो कारखाना सुरू केलेला होता आणि ज्या पद्धतीने म्हणजे आय एस ओ मानांकनं पूर्ण करून आपल्याला कारखाना सुरू करायचा असतो तर तसे आय एस ओचे कुठले पण नॉर्म्स स्वच्छता वगैरे कुठलीही नाही आहे इथे आणि पनीर बनवताना स्टँडर्डाईज मिल्क म्हणजे एकदम फुल फॅट मिल्कपासून बनवलं जातं यांनी त्याचं क्रीम वेगळं केलं त्याच्यानंतर त्यात दुधामध्ये त्यांनी स्किम मिल्क पावडर टाकली आणि मग नंतर स्किम मिल्क पावून टाकून त्या पद्धतीने ते पनीर बनवत मग हे पनीर जे बनवलेलं आहे ते साठवण्यासाठी त्यांनी साध्या बर्फाच्या लाद्यांचा थंड करण्यासाठी वापर केलेला आहे त्याच्यात बर्फाच्या लाद्यांनी थंड केलेला पाण्याचा वापर ते करत आहेत परंतु ते खाद्य पदार्थांच्या श्रेणीत येत नाही तो बर्फ ज्या पद्धतीने त्यांनी त्या पनीरचं साठवणूक आहे त्यामुळे अशा पद्धतीने साठवणूक करणं आणि ते आरोग्यास हानिकारक आहे कारण की ज्या पद्धतीने ते कुजलं सो त्याच्यामध्ये कुठली विषबाधा तयार होऊ शकते आणि नंतर खाणाऱ्यांना त्याचा एक शरीरावरती घातक परिणाम होऊ शकतो दुसरी गोष्ट त्यांनी ज्या पद्धतीने पनीर मेकिंगची जी पद्धत आहे त्याच्यामध्ये ॲसिटिक ॲसिडचा जवळपास पाच ते दहा टक्क्यांचा वापर करावा लागतो पण त्यांनी रॉ रॉ ॲसिटिक ॲसिडचा वापर करताना या तिथे दिसून आलेलं आहे की त्यांनी ज्या पद्धतीने ठेवलं आहे आणि बनवणाऱ्या व्यक्तीला विचारलं कसं बनवता तर ती त्या कारागिराला पूर्ण सायंटिफिक पद्धतही माहिती नाही ज्या पद्धतीने बनवलं जातं खाद्यपदार्थांच्या शेणीचं तर अशा पद्धतीने थोडासा थोडंसं म्हणण्यापेक्षा फारच निष्काळजीपणे बनवण्याची ही पद्धत इथे दिसून आलेली आहे जी योग्य नाही आहे आणि सणाच्या पार्श्वभूमीवर जास्त मागणी असल्यावर पुरवठा योग्य पद्धतीने व्हावा यासाठी अशा पद्धतीने पळवाटा करून लोक कमी वेळात आणि कमी मानांकनं पूर्ण करतात लवकरात लवकर देण्याचा जो कयास असतो त्याच्यामध्ये असे आवाजार आणि चुकीच्या पद्धती घडून येतात जे घडायला नको यासाठी सर्वांनी प्रयत्नशील राहिलं पाहिजे आणि नागरिकांनी जागरूक राहून ज्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने पनीर बनवलं जातं किंवा घरच्या घरी पनीर बनवण्याच्या पद्धती किंवा इतरी खाद्यपदार्थ घरी बनवण्याच्या पद्धती आजकाल सगळं रेडीमेड वापरायला लागलेले आहेत तर शक्य झालं तर घरच्या घरी सोप्या पद्धतीने घरीच जर वस्तू बनवल्या तर ते खरोखरच आपल्याला स्वतःला माहीत राहणार आहे की ते किती चांगलं आणि शरीरासाठी फायदेशीर राहणार आहे तर त्या पद्धतीने सगळ्यांनी मी आवर्जून विनंती करेन आव्हानही करेल की तुम्ही चाणक्य राहा आजूबाजूला होणाऱ्या गोष्टींवर डोळसपणे काम करा आणि जिथे जिथे अशा काही चुकीचं आढळून येतं आहे तर शासनाच्या वेगवेगळ्या माध्यमांना कळवा म्हणजे जेणेकरून ग्राहकांपर्यंत चांगल्या पद्धतीने आणि सकस आहारच पोचेल याच्यासाठी सर्वांनी जागरूक पाहिजे बातमी आवडल्यास चॅनेलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा धन्यवाद